चंद्र सूर्याचा प्रकाश पडला, सोन्याचा दिन हा आज उगवला.
हलवा, पाळणा हलवा. बापू, पाळणा हलवा.
अत्रिकुलात आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो. अत्रिकुलात आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो. सृष्टीची निर्मिती नसत्या वेळेला ब्रह्मांडाचा हो निर्माण झाला. अत्रे अनुसया माता पोटाला दत्त गुरूंचा जन्म हो झाला, जो बाळा जो जो रे जो. दत्त गुरूंचा जन्म हो झाला, जो बाळा जो जो रे जो. अत्रिकुलात रत्न जन्मले, अनुसया माते भाग्य उजळले.
रामभाऊ उठून उभा व्हा, रामभाऊ.
पिता अत्रि ऋषी धन्य हो झाले, सारेच देव धावून आले, जो बाळा जो जो रे जो.
उठा की चार पाच महिला उठा.
सारेच देव धावून आले, जो बाळा जो जो रे जो. दत्ता घरी झाला बारशाचा थाट, सगळे सोयरे जिव्हाळा दाट. सुवासिनी करती श्रीफळ ताट, वाजे सनई दारी भन्नाट, जो बाळा
जो बाळा जो जो रे जो.
वाजे सनई दारी भन्नाट,
जो बाळा जो जो रे जो.
नाना फुलाने पाळणा सजविला, दीपपंक्तीचा प्रकाश केला.
अजून एक महिला उठा. एक महिला अजून उठा.
साऱ्या देवांना आनंद झाला, नर नारी येती शोभा देण्याला, जो बाळा जो
जो बाळा जो जो रे जो.
नर नारी येती शोभा देण्याला,
जो बाळा जो जो रे जो.
एक महिला अजून उठा, सात होते त्या.
मान सटवाई तुला ग पहिला, हळदी कुंकवाने पाळणा पूजिला.
एक महिला उठा, सात सात
भस्म विभूतीचा वर्षाव केला, नाव ठेविले श्रीपाद बोला, जो बाळा जो जो रे जो. नाव ठेविले श्रीपाद बोला,
जो बाळा जो जो रे जो.
दत्त गुरु माझा भोळा गुरुनाथ, जैसा कैलासी पार्वती कांत. भोळ्या भक्तीची लावली ज्योत, त्यांना भेटले अनेक भक्त,
जो बाळा जो जो रे जो.
त्यांना भेटले अनेक भक्त,
जो बाळा जो जो रे जो.
लोभन मोह नव्हते माहीत, रमले जगाच्या ते संसारात, राहिले सर्वांची सेवा करीत, विभूती वाटप करते साक्षात, जो बाळा जो जो रे जो.
एक महिला उठवा की सहा झाले. एक हा सहा झाले तो एक उठा एकच महिला उठा की हो, सहा झाल्या त्या सात उठते त्या, एक उठाय कोणतरी.
विभूती वाटप करते साक्षात, जो बाळा जो जो रे
जो बाळा जो जो रे
काय झालेलं आहे?
जो.
एक
जो.
दत्त गुरूंची झाली हो कीर्ती, तय मूर्तीची वाडे महते, मुखाचे बोल सत्य हो ठरते, आली हो त्याची भक्ता प्रचिती, जो बाळा जो
जो बाळा जो जो रे जो.
आली हो त्याची भक्ता प्रचिती,
जो बाळा जो जो रे जो.
दत्त गुरूंची महान शक्ती, दावी चमत्कार असे हो केते, विभूती वाटून पीडा हारते, भक्तांच्या संसारी सुख नांदते, जो बाळा जो जो रे जो.
जो बाळा जो जो रे जो.
भक्तांच्या संसारी सुख नांदते,
जो बाळा जो जो रे जो.
दया क्षमा अन शांती चलेन, दत्ताने केली त्याची उधळण, उजळून टाकिले सारेच रान, श्रीपाद वल्लभ मना मुखान, जो बाळा जो जो रे जो. श्रीपाद वल्लभ मना मुखान,
जो बाळा जो जो रे जो.
दत्त गुरूंची करी जो भक्ती, नांदेल त्यांच्या घरी हो शांती, लाभेल त्याला आयुष्य आते, धन दौलत येईल हाते,
जो बाळा जो जो रे जो.
धन दौलत येईल हाते,
जो बाळा जो जो रे जो.
नका भिऊ द्या हाक दत्ताला, आहे उभा तो तुमच्या पाठीला, नका विसरू तुम्ही देव धर्माला, भोळ्या भक्तीची आवड त्याला,
जो बाळा जो जो रे जो.
भोळ्या भक्तीची आवड त्याला,
जो बाळा जो जो रे जो.
दत्तस्थान झाली तीर्थाचे क्षेत्र, भोळ्या भक्तीचे जन सर्वत्र, सर्वावर राहील दत्तांचे छत्र, जाणून घ्या तुम्ही दत्ताचे तंत्र,
जो बाळा जो जो रे जो.
जाणून घ्या तुम्ही दत्ताचे तंत्र,
जो बाळा जो जो रे जो.
देव मालिकेत दत्त महान, दत्त तीर्थक्षेत्र झाली पावन, दत्ताचे तिथे पुण्यचरण, दर्शन घेऊन व्हा पुण्यवान,
जो बाळा जो जो रे जो.
दर्शन घेऊन व्हा पुण्यवान,
जो बाळा जो जो रे जो.
सांगे गोविंदा ऐका हो बद्ध, आचार विचार करा हो शुद्ध. चिंती पराते येई घरात, दत्ताचे नाम जपा दिन रात.
जो बाळा जो जो रे जो.
दत्ताचे नाम जपा दिन रात,
जो बाळा जो जो रे जो.
दत्ताचे नाम जपा दिन रात,
जो बाळा जो जो रे जो.